Hello guys, welcome back to my new vlog. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉग मध्ये. तर आता उठलेलो होतो, आज होता सोमवार म्हणजेच मंडे आणि आज होती आमची शाळा. अं, शाळेत तर जायचं काय मन नव्हतं, कारण दोन तीन दिवस सुट्ट्या मारलेल्या आहेत म्हणून अं, आता मन नव्हतं. पण ह्याला वाटायला आम्ही आज कुठेतरी बाहेरच चाललात म्हणून हे आरडायलाय. त्याला माहितीच नाही की आता अं, इथंच आहे शाळेत जायलोय म्हणून. ते बघा. आणि अर्णवची पण आंघोळ झालेली आहे, तो पण आता आवरायला आहे त्याची त्याच. आणि मी पण आवरतो मग आता मला बॅग भरायची आहे. मग भेटतो तुम्हाला आता शाळेतून आल्यावर. जरा येत होतो.
हम्म. दादा आला. मिठू.
आता काढतो ह्याला. अरे चावू नको ना बाबा, ते चावायला आहे. आता कसं करू? ये आता अडकून काढतो. ये बाहेर.
चल बाहेर ये, चल दादाने बाहेर काढलंय तुला, चल.
ये बाहेर.
ये बाहेर. ओ.
ये बाहेर, चल.
हो चल दादा सोबत ये बाहेर, ये बाहेर. चल.
ये बाहेर, बाहेर ये.
येतो बाहेर. हो.
येतंय मनाने.
यायचंय तुला?
येतंय ते मनानं. हम्म. चल चल.
सोड तुझे तू, जाऊ दे, येतंय त्याच्या ते, त्याला काही इन्व्हिटेशन द्यायचं नाही. ओ मिठू ये बाहेर, चल माय, चल येतोच बाहेर. हो.
मिठू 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 ए मिठ ए मिठ, गप गप गप.
ये बाहेर, चल चल. राहू दे राहू दे, येतंय, चल सोड सोनू सोड.
येतं येते बाहेर ये, चल चल हातावर ये, चल. हम्म, ये ये. तर गाईज आता आलेलो होतो शाळेतून. शाळेतून आल्यावर खूप ओरडू लागला तो, म्हणून त्याला बाहेर काढावं म्हणलं, कारण तिथं थोडेसे डास हे झालते, मग त्याला बॅट आणावं लागेल ती तशी. मम्मीला म्हणलं जेवायला दे मला, मग आधी काढतो म्हणलं आणि जेवायला दे. मम्मी एवढे मटर का आणले?
हा ते पप्पांनी खूप जास्त आणलेत ना, मग सोलून ठेवलेत. म्हणलं अर्णवला थोडंसं त्याला परतून द्यावं.
मला तर बघवा ना ती. मग हे करतेस का मट
याचं काय काम आहे इथं किचन मध्ये बघ ना. तुझं इकडं काय काम आहे किचन मध्ये? हा
मग रात्री मटर पनीर कर,
हो.
आणून देतो पनीर. तुझं काय काम आहे इकडं?
काय काम आहे तुझं?
तर गाईज आता मी करतो जेवण आणि जेवण झाल्यावर तुम्हाला भेटतो. थोडंसं इकडे येऊन बघावं म्हणलं तर मिठू खात होता ऊस आणि शेंगदाणे. मम्मी त्याला सोलून देत होती आणि स्वतः पण खात होती. मग शेंगा तर फोडून खायलेला होता. मिठू मिठू
त्याला पण ऊस आवडायलाय बरं.
हम्म गोड आवडत असन. ही बाहुलीच घेऊन निघालता. तर मित्रांनो आता जेवण करून आणि मिठूला मध्ये सोडलंय. तर आता निघालोय ट्युशनला. ट्युशनचा झालेला होता वेळ. अर्णव तर मागं फ्री फायर खेळू लागला, मम्मी त्याच्यापाशी बसलेली होती. मग आता ट्युशनहून आल्यावर भेटतो तुम्हाला. माझी ट्युशन साडेपाच वाजता होती, तर मी आता निघत आहे पाच वाजताच करेक्ट. तर गाईज आता आलेलो आहे ट्युशनमधून आणि ट्युशनहून आल्या आल्या मला एक माझा पोपट झालेला आहे, माझा पचका झाला आहे.
पोपट इथं नाही, पोपट कुठे तर तुला दाखवतो.
थांब, मग पचका झाला आहे. मम्मी करत होती पनीर आणि मला माहितीच नाही की पप्पांना पनीर आणलेलं आहे आणि मग मी पण येता येता आणलं होतं. आता
ट्युशनहून येता येता तुझी गरज आहे का आणण्याची?
होतं जवळ तर मग
हे एक पनीर, पनीर मसाला पण आणलास पप्पांनी, पण पनीर मसाला आणलाय आणि झालंय ना आता ऑलरेडी.
मग जाऊ दे, उद्या परवा करता येईल.
धुडुम धुडुम.
तर गाईज आता लागलेली आहे खूप भूक आणि मी बसणार आहे आता जेवायला. मस्त आपलं मटर पनीर आणि मिठूला पण थोडंसं पनीर चारायचं का? काय होत नाही ना?
खूप खूप बोलायला बघ ना.
मिठू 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 ए मिठू.
आता हरीवर पाऊल खेळत होता, लय छान.
होय,
हम्म
लय छान
मी गेल्यावरच बरं खेळायला आहे.
छान छान.
मिठू कर बरं एकदा रामकृष्ण हरी.
तर गाईज मग आता करतो जेवण आणि जेवण झाल्यावर तुम्हाला भेटतो. तर गाईज आता बसलोय जेवायला आणि जेवायला बसल्यावर आधी काय काय केलंय बघून घ्यावं म्हणलं. पनीर आणि चपाती तर होतं आणि आपलं रोजचं फेवरेट ऑल टाईम वरण भात, म्हणजे फिक्कं वरण भात आपलं सपक वरी तूप टाकून खायचं.
तर हम खाने पनीर. आ गया. आई
आणि मम्मी आम्हाला सर्व करत आहे.
थांब थांब एक मिनिट, पोळ
त्याच्यातले मटर तर मला खूपच दिसू लागले छान.
मन मग मटर पनीर आहे
अजून खायचेत का तुला? उरलेले आहेत इतके.
तिकडे चालू आहे बघ. हम्म हम्म
मिठू हू हू करायला, त्याला कोणी दुसरं नाही की तसं करतो.
हम्म
तर तुम्हाला खाऊन दाखवतो कशी झालेली आहे.
मिठू
तर एकदम भारी झालेली. आता मग खातो आणि तुम्हाला मग भेटतो, कारण खाताना ब्लॉग काढायचं म्हणल्यावर मला ब्लॉगकडे लक्ष देऊ का खाण्याकडे लक्ष देऊ काहीच कळायचं नाही.
जेवायचंय का? जेवायचंय?
आई तो खालून गेला असा,
जेवायचंय का? हां, काय करायला पप्पायला?
आई तो मनातच गेला.
जीव दे ना पप्पायला. हां, तुला दिले ना तिकडे जेवण करायला.
आता पप्पांसोबत चपाती खात आहे आणि आमचं तर जेवण झालतं आणि पप्पांनी आणले होते त्याला डाळिंब आणि वल्ल्या शेंगा आणल्या होत्या. मम्मीचं आणि सगळ्याचं जेवण झालतं. ते मिठूला सोडलं होतं पप्पांनी. आता तिकडून माझ्यापासून आला इकडं, पप्पांच्या खांद्यावर बसलाय. मिठू चल माझ्यासोबत.
जा दादासोबत, दादासोबत जा.
तर मी त्याला किती विनवण्या करत आहे पण तो येत नाहीये माझ्यापाशी. आणि दिवसभर आम्ही त्याचा लाड करतात, पण पप्पा थोड्याच वेळ घरात असतात तरी सुद्धा तो पप्पासोबतच जास्त खेळतोय.
ताटात येतो का काय आता?
पडन पडन बघू.
हम्म ताटात बसतो?
कुठं पडलं रे?
नाही नाही.
नाही नाही. तर गाईज आता मांडीत त्याला गुंडाळून घेतलेलं आहे एका कपड्यात आणि त्याला थोडंसं घेऊन झोपतो मी, कारण त्याला गार लागत असन म्हणून तो जास्त हे करायलाय, घुरायलाय. मिठू तुला गार लागत आहे? अर्णव तर मोबाईल बघायलाय. मिठू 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 मिठू. तर त्याला बघू आपण गरम ह्याच्यामध्ये नेऊ शालीमध्ये. तर गाईज आपण त्याला आता दादा म्हणायला शिकवू. दादा म्हण. हां सरक अर्णव हात काढ. हां दादा दादा दादा.
हम इसका नाम लेते
दादा हम्म? क्यों दादा बोल बोल दादा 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 ते बघा दादा दादा.
क्यों? ब्लॉग पसंद आए तो लाइक करो, शेयर करें, कमेंट करें और चैनल को नव नव नवीन है तो सब्सक्राइब करें. Thank you so much for watching. Bye.
तर मिठू आता मूड मध्ये आलेला होता, थोडस नाचलाय, आता बंद केलंय त्यानं. मिठू डबल, हा चल चल मिठू, हे तिकडे बघून नाचायलाय तू. नाही येत, पळून जात आहे आता तिकडं, जाते जाते.
नाही पळून जात. नाही जात.
चल मिठू, आता इकडे बी आला. आई बघ ना ते कसं करायलाय, आज यायच नाही हातावर माझ्या.
मिठू
तुला काय झालं रे, काय झालं रे तुला, तुला काय झालं? हो
तसं काय करणार त्याला?
त्याला पांघरून देतो,
पांघरून टाकतो. तुझ्या पांघरुणात पण येत नाही ते, हुशार आहे.
<laughs>
पप्पा इकडं जायचंय त्याला. बघ कसं काढलं, पांघरून काढून टाकलं.
त्याला पांघरून टाक,
हम्म.
पांघरून टाकतो तुला. हा पांघरून, हा पांघरून.
<laughs> बघ कसं दबून बसायला खाली, ते हाताला बी येत नाही. ए नकट्या, काय झालं? धर धर दादाला धर, दादाला धर.
उडून जाईल हा?
माझ्या हातावर बसतंय ते माहिती आहे तुला?
दादा त्याला बी धर, उडून जाईल.
बघ बरं ते
सोड, बसतंय का ना बघ हातावर.
नको नको, त्याला मध्ये टाकतो ना.
अरे हातावर बसतंय इकडं.
नको नको.
आण इकडं माझ्याकडं आण. रडू तुझ्यासारखं रडून दाखवायला बघ. पप्पाची गाडी वाजती त्याची माहिती आहे का? कशी वाजती गाडी? हम्म, हसलं <laughs> हसायले.
हट.
हट हट म्हण, हट हट.
नको रे, नको नको.
मिठू, झोप येली तुला? झोप येली? झोपा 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 झोपा. हो म्हणाले. जांभळ्या दे रे, झोपू दे त्याला.
जांभळी द्यायची. झोप आता. Bye bye, good night.
bye bye.
Bye कर बरं, बाय.
तर गाईज, मिठूला पण झोप येली आणि मला पण झोप येली, पण मला झोपून चालणार नाही. थोडासा अभ्यास करायचा आहे आणि एडिटिंग पण करायची. तर मी करतो मग अभ्यास आणि एडिटिंग. आणि आता अर्णव तर गेलेला आहे झोपी, त्याला लगेच हे होतं. आणि मिठ्ठू तर आपला काय मधी गेला आहे आता. मग आता आजचा व्लॉग इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओला नवीन असताल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.